संत जनाबाईची ओवी. पहिली माझी ओवी ग दळण दळीते, पहिली माझी ओवी ग दळण दळीते. ओव्या गाऊ आवडीने तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ आवडीने तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते भोवते के, सुंदर माझे जाते गे फिरते भोवते के. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे, जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे. लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला, लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले. सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा. ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. सत्वाचे आदन ठेविले पुण्य वयरिले, सत्वाचे आदन ठेविले पुण्य वयरिले. पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला, पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या साजणी, बारा सोळा गडणी अवघ्या साजणी. आशा द्यावी सोडूनी ये रे बा विठ्ठला, आशा द्यावी सोडूनी ये रे बा विठ्ठला. जणी म्हणे जाईल कीर्ती मागे राहील, जणी म्हणे जाईल कीर्ती मागे राहील. प्रगट बोलू नये जनात तू ये रे बा विठ्ठला. प्रकट बोलू नये जनात तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. विवेक कांडणी कांडी ते साजणी, विवेक कांडणी कांडी ते साजणी, निज बोध स्मरणी ये रे बा विठ्ठला. निज बोध स्मरणी ये रे बा विठ्ठला. देह ते उकळ मन ते मुसळ, देह ते उखळ मन ते मुसळ, कांडिले तांदूळ विवेकाचे, कांडिले तांदूळ विवेकाचे. नामयाची जणी कांडन कांडिता, नामयाची जणी कांडन कांडिता, ब्रह्मसायुजता प्राप्त झाली, ब्रह्मसायुज्यता प्राप्त झाली. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला. ये रे बा विठ्ठला, प्रेमाने कंठ माझा दाटला.